बोला बोला, ठीक आहे,
नमस्कार साहेब, अं, माझं नाव महेश आणे आणि अं, नाही लाईव्ह घेते.
बोला. खाली बघा, फोन ठेवा बाजूला, लाईव्ह नाही, फोन खाली ठेवा.
अं, नाही नाही कारण का नाही नाही अं, एक तक्रार आहे माझी आणि नाही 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 तक्रार आहे माझी, ऐकून घ्या.
काय बोलायचं बोला, काय काम आहे ते फोन खाली ठेवा, यांचा बाहेर काढा यांना. फोन खाली ठेव. काम काय आहे ना तुमचं?
लाईव्ह करू शकतो, तसं काही हे नाही आहे.
मी ते तुम्ही कुठेही करा तुमचं, त्यांना बाहेर काढा
आणि याच्या आधी देखील आम्ही लाईव्ह केलेले आहेत, तसं काही विषय नाही. नाही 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 बाहेर तसं तुम्हाला तुम्ही लाईव्ह लाईव्हमध्ये मला बाहेर नाही काढू शकत. एक एक मिनटं, मी काही तुमच्याशी काही दबाव टाकण्यासाठी हे करत नाही.
त्यांना फोन बाहेर काढा.
माझा एक अर्ज आहे, तर या अर्जामध्ये कमीत कमी हां
ऐका ना, मी काय म्हणतो, तुम्ही ते बंद करा आणि तुमचं काय ते सर्व्हिस
नाही नाही लाईव्ह चालू आहे, मी लोकांना समजणार कसं काय लाईव्ह अर्धवट
ते
आणि लोकांना सगळं समजेल
अंतर्गत?
लोकांना आम्ही सांगू ते, तुम्ही काळजी
ना.
नाही नाही तुम्ही सांगत असता तुम्ही साहेब तुम्ही आत्ता आलेत, एक वाजता आले
करू नका.
सिक्युरिटी बोलू, सिक्युरिटी
तुम्ही.
बोला
हां सिक्युरिटी बोलवा, कोणीही बोलवा, काय हरकत नाही. तर मी कमीत कमी दीड महिना झाला आहे अर्जावर अजूनपर्यंत कोणत्याच प्रकारची तुम्ही कारवाई केलेली नाही आहे. असं का साहेब? साहेब
या ना त्यांना हम्म
साहेब या अर्जाची दखल का घेतली जात नाही आहे ते बघा साहेब.
फोन खाली ठेवा, नंतर बोला.
नाही नाही फोन नाही ना साहेब, दीड महिना आला अजूनपर्यंत तुम्ही कारवाई करत नाही आहेत. आम्ही किती वेळा तुमच्याकडे येणार?
काय होतं तेच म्हटलं ते ह्याचं घेऊन जा ना साहेबांना बाहेर घेऊन जा.
नमस्कार, माझं नाव महेश हरणे. एक मिनटं.
बाहेर बाहेर चला, बाहेर बोलू.
नाही नाही बाहेर बोलण्याचा अधिकार नाही आहे आणि तुम्हाला मला हात लावण्याचा पण अधिकार नाही आहे. पोलिसांना बोलवा तुम्ही रीतसर, पोलीस येतील त्यांच्यासमोर मी बोलतो की लाईव्ह घेऊ शकतो किंवा नाही. तसं माझ्याकडे जी आर देखील आहे.
बाहेर बाहेर आपण बाहेर आपण
हा ही पहिली वेळ नाही आहे का आम्ही लाईव्ह घेतोय आणि आमच्या प्रश्नांची उत्तरं आहेत आणि तुम्ही आम्हाला हात लावू शकत नाही आणि फोर्स पण करू शकत नाही. तुम्ही त्यांच्या आदेशाने आम्हाला हात नाही लावू शकत. पाहिजे तर पोलिसांना बोलवा.
त्यांच्या ह्याने नाही लावत आहे आम्हाला, तुम्ही तिथे विचारून यायला हवं.
कशाबद्दल?
कशाबद्दल म्हणजे पब्लिक प्लेस आहे, मग आमची पण आहे ना काहीतरी अथॉरिटी,
हे पब्लिक प्लेस आहे आणि पब्लिक प्लेसमध्ये लाईव्ह पण करू शकतो तिथं. नाही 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 तुमची अथॉरिटी तशी नाही आहे.
दादा बाहेर बाहेर आहे, आपण बाहेर बोलूया,
आम्हाला तुम्ही विचारायला हवं
नाही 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 अंगाला हात नका लावू तुम्ही.
बाहेर येऊ, बाहेर बोलूया.
मी अंगाला हात नाही लावतो, पण तुम्हाला
नाही लावून प्रेमाने सांगतो, बाहेर ये, बाहेर बोलू.
नाही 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 लाईव्ह करू शकतो आम्ही, तसं काही नाही.
विचारायची गरज होती का नाही? करा ना तुम्ही बाहेर,
पब्लिक प्लेस हे आणि त्यांच्यावर कोणताही मारहाण करीत नाही त्यांना त्यांना की फक्त मी माझ्या प्रश्नाचा जाब विचारतोय, त्याच्यात तुमचा काहीही संबंध येत नाही.
तुम्ही पहिला आमच्याशी बोलून घ्या, नंतर तुम्हाला पाठवतो ना आतमध्ये. पहिला आमच्याशी बोलून घ्या, या
नाही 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 शिपायाच्या बाहेर देखरेख करणं हे तुमचा अंतर्गत हे गोष्ट नाही.
माझ्याकडे नाही आलेले.
पोलिसांचं काम आहे काय, जर आम्ही चुकीचं करतोय तर त्या ठिकाणी येऊन आमच्याशी चर्चा करा.
तुम्ही बाहेर येऊन बोला ना.
नाही बाहेर येऊन काय बोलणार आहे?
मग
घेऊन येऊ का साहेब?
हां पोलिसांना बोलून घेऊन या.
पहिले तुम्ही आमच्याशी बोलून घ्यायला पाहिजे ना. तुम्ही आतमध्ये
नाही
साहेबांनी पोलिसांना
थोडे थोडे आम्हाला आम्हाला पण काहीतरी आहे ना.
नाही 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 पोलिसांना बोलवा, तुम्हाला हरकत आहे तर पोलिसांना बोलवा. हां चालेल.
ते पत्र टीव्हीत गेलंय. कुठलं? तिथे बघू ना. हा, काय होतं? तेच ते आपलं म्हणलं.
साहेब, माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळणार का नाही मला? मला माझ्या प्रश्नाचं उत्तर तर द्या तुम्ही. आज दीड महिना झाला अर्ज टाकलेले आणि तुमच्याकडे कोणत्याच प्रकारचं उत्तर नाही आहे. तुमचे अधिकारी अक्षरशः तक्रारदाराला येत नाही. अंतर्गत काय गोष्टी चालतात तुम्हाला देखील माहिती आहे, मला देखील माहिती आहे. पण दीड महिना लागणार एक तक्रारीला ही खूप लाजास्पद गोष्ट आहे आणि त्याची कोणत्याच प्रकारचं तुमच्याकडे कारवाईचं हे नाही आहे. तुम्ही आत्तापर्यंत मी दहा मिनटं झाली असतील आणि तुम्ही कमीत कमी दहा वाजता आलेले आणि तुमचा वेळ आहे कार्यालयाचा दहा ते अकरा वाजता येणार, परंतु तुम्ही एक वाजता आले तर अजूनपर्यंत तुमचं तुमची भेट घेण्यासाठी आम्ही अक्षरशः दोन ते तीन तीन तास बाहेर राहतोय, परंतु तुम्हाला या गोष्टी या अर्जांचं काहीच गांभीर्य राहत नाही. साहेब, मला उत्तर हवे. तुम्ही मौन राहून काही होणार नाही.
लिखित दिलं, लिखित.
नाही, लेखी करताय कुठे तुम्ही? लेखी करत असतं तर ले मला इथपर्यंत येण्याची गरज लागली असती का? माझ्या तीन फेऱ्या झाल्या, तीन फेऱ्यांचं तुमचं एकटाही उत्तर आलं नाही. तुम्ही काम करत नाही, तुमचे अधिकारी काम करत नाही, तो दोष आमचा आहे काय? जनता मालक आहे. असं असताना देखील तुम्ही अजूनपर्यंत मला एवढं पेंडिंग ठेवले म्हणजे तुम्ही एकदा अर्ज पहा तुम्ही.
महेश,
नमस्कार राहुल,
वंदे मातरम.
नमस्कार.
हा, साहेबांना जरा साहेबांना जरा मोबाईल फिरून दाखव मला, साहेबांशी बोलतोय मी.
साहेब, राहुल कटोले बोलतोय तुमच्याशी.
साहेब नमस्कार.
बोला ना.
ते बोलतायत का ऑफिसला या तुम्ही?
ऑफिसला येऊ मी? ऑफिसला आल्यानंतर मग साहेब दहा माणसं येतील अजून, ते दहा दहा मोबाईलवर लाईव्ह होतील. माझं नाव राहुल कटोळे, मी ठाणे जिल्हा अध्यक्ष निर्भय महाराष्ट्र पार्टीचा आणि यावेळी भिवंडी लोकसभेचा उमेदवार. चार हजार लोकांचा खासदार, चार हजार मतं पडली मला. तर अशा प्रकारची कामं आम्ही करत असतोय. तुम्ही आम्ही जर तुमच्याकडे अर्ज देतोय रीतसर, तर त्या अर्जाचं उत्तर आम्हाला पाहिजे. त्यानंतर शासकीय कार्यालयामध्ये मोबाईल बंद करा असा कुठलाही कायदा नाहीये. तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचे आदेश आहेत, जी आर आहेत. जर एखादा माणूस तुमच्याकडे येऊन प्रश्नाचं उत्तर मागतोय तर ते उत्तर तुम्ही देणे बंधनकारक आहे. तुम्ही दीड महिन्यामध्ये त्याला लेखी उत्तर दिलं नाही म्हणून तो आला तिथे, आणि तो एका पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे. आज तीन लाख लोकांचं एका पक्षाचं प्रतिनिधित्व करतोय.
बोला साहेब, याच्यावरती काय बोलणं आहे आपलं?
तुम्ही
फोनवरती बोलत नाही ते बोलतात.
तुम्ही फोनवर तर बोलणार नाही का? फोनवर बोलायला काय लाज वाटते तुम्हाला? काय खोटं करता का तुम्ही? मी समोर आल्यानंतर मग हे विचारणार आहे, मग त्यावेळी काय करणार तुम्ही? शासकीय नोकर आहात, पगार घेता दोन दोन चार चार लाख रुपये तुम्हाला आम्ही पगार देतोय टॅक्स भरून. उत्तर देणार तुम्हाला बंधनकारक आहे, मनमानी चालणार नाही. सेक्युरिटीला बोलत आहे, त्याला बाहेर काढा. का बाहेर काढा? त्यांनी तुम्हाला काय विचारलंय? प्रश्न विचारलाय साधा, द्या त्याचं उत्तर.
साहेब.
ठीक आहे.